नमस्कार. महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र यांचे दिनांक तीन सहा दोन हजार चोवीसचे पत्र. विषय: वरिष्ठ व निवड श्रेणी ऑफलाईन पद्धतीने जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थांमध्ये आयोजित करण्याबाबत. वरील विषयानुसार संदर्भ क्रमांक एक अन्वये वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाची जबाबदारी राज्य शासनाकडून परिषदेस सोपवण्यात आले आहे. संदर्भ क्रमांक दोननुसार किमान दहा दिवसाचे किंवा पन्नास घड्याळी तासाचे ऑनलाईन प्रशिक्षण पूर्ण करणे आवश्यक करण्यात आले. यापूर्वी कोविड एकोणीस प्र प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीमुळे सदर प्रशिक्षण हे ऑनलाईन स्वरूपात घेण्यात आले होते. वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण ऑफलाईन पद्धतीने घेण्याबाबत संदर्भ क्रमांक तीन अन्वये महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी, डायट संघटना यांच्याकडून तसेच संदर्भ क्रमांक चार ते सहा अन्वये वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण ऑफलाईन पद्धतीने घेण्याबाबत क्षेत्रीय कार्यालयाकडून विनंती करण्यात आली आहे. प्रत्यक्ष वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण प्रभावीपणे दिले जाऊन प्रशिक्षणाअंतर्गत तज्ज्ञांचे मार्गदर्शन व प्रशिक्षणार्थीच्या परस्परांमधील संभाषणात्मक शैलीतून अनुभव व विचाराची देवाणघेवाण सहजगत्या व्हावी. तसेच सदर प प्रत्यक्ष प्रशिक्षणाचा उपयोग शैक्षणिक सेवेत होऊन शिक्षक अधिक सक्षम व्हावा या उद्देशाने वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाचे आयोजन सन दोन हजार चोवीस पंचवीसपासून ऑफलाईन पद्धतीने जिल्हास्तरावर जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थांमध्ये घेण्याचे नियोजित आहे. याकरता सर्व प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांनी पाच तज्ज्ञ अभ्यासक, तज्ज्ञ मार्गदर्शक यांची नावे परिषदेस दिनांक पाच जून दोन हजार चोवीसपर्यंत या ईमेल I डीवर सादर करावी. यामध्ये जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेतील वरिष्ठ अधिव्याख्याता इत्यादी तीन तसेच या व्यतिरिक्त आपल्या जिल्ह्यातील इतर दोन तज्ज्ञ मार्गदर्शकाची नावाचा समावेश असावा. धन्यवाद.